शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे गावभेट दौरे सुरू असून ठिकठिकाणी घेण्यात येणाऱ्या सभांच्या माध्यमातून दोन्ही उमेदवार एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत. या दरम्यान तरुण मतदारांच्या रोजगाराचा प्रश्न दुर्लक्षित झाल्याचं चित्र काही ठिकाणी दिसत असून या संदर्भातच आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी तरुण मतदारांसोबत केलेली बातचीत ही पाहूयात.
मध्ये अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव अशी लढत होताना दिसत आहे. या लढती दरम्यान तरुणांचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे आणि जे तरुण आहेत ते नेमकी कोणासोबत आहेत ते आपण या ठिकाणी असणाऱ्या मतदारांकडून जाणून घेणार आहोत.
आज या ठिकाणी आंबेगाव तालुक्यात जो विकास कामं झालेली आहेत ती माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्यामुळे झाली आणि तरुणांना सगळ्यात जास्त रोजगार उपलब्ध करून दिला जर कोणी असेल तर तो साहेबांनी दिला. भीमाशंकर कारखाना असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती, खरेदी विक्री संघ, विविध संस्था याच्या माध्यमातून साहेबांनी आंबेगाव तालुक्यातील 7 ते 8 हजार तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला. त्या प्रमाणात 5 वर्षापूर्वी ज्या वेळेला खासदार अमोल कोल्हे या मतदारसंघात आश्वासन देऊन गेले की मी कमीत कमी या मतदारसंघातील 10,000 तरुणांना रोजगार उपलब्ध करून देईल, पण त्या पट्टी त्यांनी काही काम केलेलं कुठेही मला एक तरुणाला त्यांनी कामाला लावले असं काही कुठं आढळलं नाही. आणि असं जर असेल तर त्यांनी तसं जाहीर करावं का मी ही 10 पोरं कामाला लावली, दाखवावं त्यांनी. असं काही कुठं झालेलं मला तरी काही आढळलं नाही, मी ऐकलंही नाही. त्यामुळं आंबेगाव तालुका हा एक मताने निश्चितपणे वळसे पाटील साहेब खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याच मागं उभं राहणार. आणि आढळराव पाटलांनी देखील बहुतांश तरुणांना चाकण MIDC असेल, इकडे खेड सिटी या ठिकाणी बहुतेक तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिलाय. तसं आत्ताच्या विद्यमान खासदारांनी काही कवडीमोल काम केलेलं नाही, फक्त थापा दिल्या आणि लोकांना भूलथापांना बळी पडू नये. येत्या 13 तारखेला खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या घड्याळाच्या समोरील बटन दाबून बहुमताने विजय करा, एवढीच माझी विनंती आहे.
एकताना सर्वसामान्य मतदारांची काय भूमिका आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
माझे नाव अजित शिवाजी गावडे, राहणार बराडे. गेली 40 वर्ष आमच्या गावडेमळ्याच्या रोडचे काम प्रलंबित नव्हते. ते काम आम्ही खासदार अमोल कोल्हे साहेबांकडे जाऊन जाऊन ते काय आम्हाला काम पूर्ण झाले नाही. शेवटी आम्ही शिवाजीदादांक जाऊन ते काम आम्ही दादांना सांगितले की असे असे हे 40 वर्षाचे काम रखडले आहे, ते काम काय पूर्ण होत नाही, तरी तुम्ही त्याच्याकडे जातीने लक्ष द्या. दादांनी आम्हाला ते काम सांगितल्याच्या नंतर एक 6 महिन्यात ते काम चालू करण्याचे सांगितले, काम चालू होईल असे सांगून ते काम आमचे 40 वर्षाचे रखडलेले काम हे आमच्या आत्ता पूर्णत्वास झालेले आहे.
अमोल कोल्हे असं सांगतायत की त्यांनी बैलगाडा शर्यत सुरू केली, तर त्याविषयी तुमचं काय मत आहे?
बैलगाडा क्षेत्रासाठी दादांनी मोठे योगदान केलेले आहे. शिवाजीराव आढळरावांनी त्यांनीच काम केलेले आहे खरं ते. अमोल कोल्हेंचं काही काम नाही. दादा सर्वसामान्यांमध्ये, बैलगाडा मालकांमध्ये, सगळ्यांमध्ये फिरलेला माणूस आहे, सगळ्यांची जाण असणारा माणूस आहे आणि दादांनी खरोखर काम केले त्याच्यावर बैलगाडा क्षेत्रावर, म्हणून दादालाच आम्ही मतदान करणार.
यशस्वी होतात.
तुम्हाला काय वाटतंय, शिवाजी आढळराव चांगले आहेत की अमोल कोल्हे?
शिवाजी आढळराव चांगले आहेत.
कशामुळे ते काय, तुम्हाला काय त्यांचा अनुभव आहे का?
का त्यांनी त्यांनी पहिल्या 15 वर्षात सुद्धा चांगली कामं केलेली आहेत आणि नंतरच्या काळात 5 वर्षामध्ये प्रत्येक गाव ना गाव तालुक्याचं त्यांनी पिंजून काढला आणि तीच त्यांची पोचपावती त्याला मिळणार आहे ह्या निवडणुकीच्या 13 तारखेला. तर त्यांच्या कामाची ख्याती अशी आहे, शब्द दिला तर ते पूर्ण केल्याशिवाय राहत नाहीत आणि असे बऱ्याचशा गावांमध्ये कामं त्यांनी केलेली आहेत की त्यांनी शब्द दिला, तुमचा घाट असो किंवा तुमचं इतर कोणतंही काम असो, पण ते पूर्ण केल्याशिवाय राहत नाहीत. त्या मोबदल्यामध्ये कोल्ह्यांनी कुठं 5 वर्षात कुठं घाटही बांधला नाही किंवा एखाद्या ठिकाणी उद्घाटनाला गेले नाहीत किंवा त्यांच्या हातून कुठलं उद्घाटन सुद्धा झालेलं नाही आहे. कारण घाटाचं असं एक काम आहे की ते खासदार निधीतून चांगल्या प्रकारे होतंय, पण त्यांनी त्याच्यावर काय म्हणजे अशी ठोस भूमिका घेतली नाही की बाबा हा घाट झाला पाहिजे. पण कोल्ह्यांनी असं कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही. ज्यावेळेस निवडणुकीच्या काळात, पहिल्या निवडणुकीच्या काळात ते बारडे गावात आले होते, पण त्याच्यानंतर आज जवळजवळ 4.5 वर्ष झाले बारडीत फिरकले नाहीत. तर खासदाराचं काम काही नसतं, संशयितच नसतंय की त्यांनी तळागाळात एक दिवस तरी तालुक्याच्या पातळीवर कुठेतरी असं म्हणजे थांबवून बा त्यांच्या काय आहेत हे सगळे इच्छा त्यांनी मान्य केल्या पाहिजेत. तर असं काही कामाचा हा माणूस नाही आहे. तर कोल्ह्यांना कमीत कमी मतांनी पराभूत करायचा प्रयत्न करायचा आणि आढळराव दादांना जास्तीत जास्त मतांनी विजय करायचा प्रयत्न करू, असं म्हणजे माझ्या वैयक्तिक मताने बोलतोय.
योग्य उमेदवार कोण, अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव?
शिवराव आढळराव पाटील योग्य मतदान, सगळ्यांनी मतदान त्यांनाच करा. चांगली माणसं आहे ती, टायमिंगला सगळ्यांसाठी राहून येतात ती, गोरगरिबांसाठी पटकन येतात ती, काही काम असतं ते पटकन ते करते. असं अमोल कोल्हे साहेब करत नाही, काही नाही, ते फक्त तोंडाने बोलत असतात. असं काही नाही. सगळ्यांनी बहुमतांनी त्यांना, आढळराव साहेबांना बहुमतांनी चांगल्या विजयनी निवडून आणा.
एकंदरीतच या ठिकाणी असं लक्षात येत आहे की शिवाजी आढळराव हेच योग्य उमेदवार असून त्यांना सर्वांनी मतदान करावे अशी सर्वसामान्यांची इच्छा आहे. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.